नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही तयार झालो आहे आणि आता आम्ही चालणार आहोत गावी. गावी सगळे सण असतात आणि कोणताही सण असला तरी आम्ही जातोच. तर आता हे आता येतील थोड्या वेळातच, मग आम्ही निघू. स्वीटी आणि गोल्डन दोघांना पण घेऊन जाणार आहोत. आता गोल्डनला अजून काय अंदाज आला नव्हता की जायचं आहे वगैरे, तर आत्ता ह्यांचा फोन आला परत ती जागा झाला नाही तर झोपूनच होता तो. तर चला आता ह्यांचं सामान भरायचं आहे, म्हणजे खायचं जे त्यांचं फूड वगैरे असतं तर ते घेते मी, कारण त्यांना ह्याचं काय नाही गोल्डनचं, पण दोघंही अशी आहेत त्या कार्टून की त्यांना मध्येच भूक लागते आणि गाडीत बसलेली असताना सुद्धा ती सांगणार की खायला दे म्हणून, त्याच्यामुळे त्यांचं दोघांचंही फूड घेते. तर चला आता पटकन बाकीचं सगळं आवरून घेते आणि मग आपण निघूया. गोल्डनला दाखवते कुठे बसला आहे तो. हा बघा ऐकत बसलेला माझं. आणि स्वीटी इकडे झोपली आहे. स्वीटी, ए स्वीटी चल चल जायचंय, चल चल उठ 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 उठ. हो मॅडम. स्वीटी ऐकते का बघ, गोल्डन काय बघतात आता बघ कसलं गरम होतं ते, सकाळी नुसतं पावसानं काळोख केलं. स्वीटी खाली उतर आता, त्या दिवशी तरी फिरली आहेस तू. चला चला उतर आता. आता छत्रीला
घासा तरी माझी इथे टू व्हीलर मध्ये चालायचं एक घास बसेल.
गोल्डनला बघत होता.
अरे अरे
ए चल इकडे गोल्डन, गोल्डन त्यांच्याकडे जातेस काय? हो मला पण सांगत होती, किचन पर्यंत जाऊन येतो.
उचलू उचलू म्हणता काय बाबा नीट चल वाटेल बस.
बघ त्याचं या आता गोल्डन का टाकून पुढे जात पहिलो. स्वीटी घरात जाऊ नाही हो. चंपी बघा कशी धावती आता हळूहळू.
थांब थांब,
हे बघ, हे बघ,
बघितलंस?
तुझं आसन घातलेलं बस.
ए गोल्डन, ते बघ ते बघ हे बघ हे बघ.
बस.
हे बघ, बघ, हे बघ.
म्हातारे गोल्डन इलो.
खाल्ला नाही हो.
त्याका पुसाक नाही हा.
बस इथे खाली, समोर बसायचं. पूजा कशी करतात ते बघ. <laughs> गोल्डू हे काय काय आलं? तू पाया नाही पडला तर तुला प्रसाद बिसाद काय जोग बिग काय नाही, कळलं? म्हणाले आम्ही हातपाय धुवून इलय, आता मी पडतले पाया. अरे गोल्डन, गोल्डन बघतोय कशी करतोय, पाया पडतोय.
तो बघ, नाको बघ, नाको बघ.
ये इथे ये, इथे ये.
हा बघ.
खायचं नाहीये, प्रसाद मग मिळणार आहे. आधी पाया पड, आधी खायचं बघ. ये पाय पड, ये. प्रसाद मिळणार आहे, आधी पाया पडायचं. असं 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 छान म्हणलं, चांगलं गुण दे मला. कुठे कार्टून यायचा हे बघ तो
ए तोंडाला लागेल.
तोंडाक लावलं सगळं.
जळल्या वाटत केस त्याची.
काय ते मिशी झाली काय? तोंड जवळ केलेलं ओय वाटतं तोंड.
हा.
मी झाली दाखव तोंडाचं असं करत.
मिशी जळली अरे. होय, काहीतरी झालं त्याचं.
हो, चटको लागलो असतो रे का.
हे काय आलं रे?
इतकं जवळ जाऊन कोण म्हणता.
तर लांबसून पाया पड.
थांब
गुण चांगले दे मनाचा.
खोडीची अय राव
असं
व्हिडिओ झालाय.
रावणार हो, माका ओढत नाही. इथे राह, इथे राह.
ते दा पाया पड.
चल आरामात पाय जा. गेलो गेलो तो.
ए, पाठी आहे. चल पहिला.
ए इकडे ये.
कामाला जाग नको.
ए गोल्डन इकडे ये.
चाललाच होतो होय.
ती बस सुटी येतीये.
ते हे ना पण चार बिस्किटा दिली बुडी लाडू.
ये.
होय, आणू नको, त्या पांढरा असा.
पाच बिस्किट आणि दोन लाडू दे.
धर धर बॅगकडे. ए गोल्डन, तू रव ना सर.
रव तो बरा म्हणा.
रव, स्वीटी घेऊन जातो, तू रव.
हे ते सर्दीवर काहीतरी औषध घे.
त्याका काय किती
माका मारता बघा.
इकडे.
फट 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 फट.
ए.
हळूहळू बरोबर चल चल मग. हा चला ये, चला मग, चल.
हा.
छत्री घे.
छत्री हा.
लाडू दोनच टाक.
बस.
चलो.
चार पाच.
हाक मारते बघ तुला.
बाय.
ए
बाय.
गोल्डन, इकडे बघ.
हे बघ काय म्हणतायत.
बघत पण नाही पाठी.
चंप्या घेऊन जा.
चला मग.
ती बची आमच्याकडे होती ती
चांब्या पोचू घ्या त्याला.
चला पोचतो.
चावी घेतली ना गाडीची?
घेतले.
खरं ठेवलं असतं नाही तर मोबाईल घेतला दोघांनी येऊ.
होय.
चला मग. हा.
सावकाश जावा.
आराम कर, झोपा जरा आता.
टोपली घे.
होय, पुढे लागला.
ए, तुला जाऊ नको का? हळू चल, हळू चल,
सुटी बसली आहे बघ कशी ती. आता तरी पण पाण्यातनच जाशील तू.
हळू चल. काय चढ काय कळत नाही काय? पाय जोरात कशाला मारत जरा पाहिजे. इकडून चल. काय जास्त नाही.
हळू चल, मग ते पोटाकडे पाणी उडत नाही. हा चालणार दबा दबा, ते पाणी सगळं पोटात जाईल. ये काय.
एवढं तर कोणतं राहिलं करायचं? हा संपत सगळे राहते.
चंप्या पडल्या शेता तकडे जात.
चल आता परत.
हिला चंप्या येता, हे बघा. चल चल.
हळू चल, हळू चल, हळू चल,
चंप्या दररोज आम्हाला पोचवायला येते.
हळू चल म्हणते तरी.
हळू चल, आमच्या चलण्यातच नाही.
हळू चल, हळू चल म्हणते. अरे हळू चल म्हणते तरी.
गोल्डनला काळजी असते ना.
चंपेत तू आणि इथं सांग.
आता बाहेर नाही जा चंप्या, मग मी बंद करतली आज. होय होय, गोल्डन गेलो काय परत फिरायला नाही येतो का?
हे बघा, इथे थांबली आहे कशी ती. आम्ही आहे, मी येणार आहे, काय काळजी करू नकोस तू. काय गोल्डन, गोल्डन निघाला तर सांगू होता मी राहून.
तर तयार असतोय.
अजिबात दोघं पण सारखी आहेत त्या बाबतीत. आम्ही जिथे राहू तिथेच त्यांना राहायचं असतं. आम्ही गावी राहिलो तर ती गावी राहणार, आम्ही चाललो का ती सरळ वाटेल. गोल्डन पाठी वळून पण बघत नाही मग माणसांना. तर बघा राहिलं तर सुटी पाठी बसली आहे. शर्ट काय नाही, आज त्याच्या डोक्यात एक होतं की आता गावी आलोय तर फिरूया आजूबाजूला, पण त्याला दिलं नाही फिरायला. पण तरी पण तो आमची नजर चुकून गेला शेवटी. अरे तर काहीतरी यायला पाहिजे ना फिरून असं इकडे तिकडे.
एकदा आलेला फिरून.
हो, ते सिटी बसली होती. सिटी गोली गेली ना घरात बसली नव्हती, पण ते उशीच्या इथे आरामात गप शांतपणे तिथे बसून होती. आणि हा दोन वेळा तरी फिरून आला असेल. आणि जातो जातो इकडे सगळीकडे पाणी असतं, मग ते धावत जाणार आणि पायाला चिखल बिकल लावून येणार. मग आम्हाला डबल काम लावतो, बाकी काय. गप आहे आता, जाऊन गप झोपणार आहे, बाकी काय काम नाही. <laughs>